राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश आबिटकर यांचा राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश झालाय. राधानगरी भुदरगड मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाल्याबद्दल भुदरगड तालुक्यात फटाक्यांची आतषबाजी आणि जल्लोष करण्यात आला. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश आबिटकर यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय. राधानगरी भुदरगड या मतदारसंघाला पहिल्यांदाच संधी मिळाली आहे. त्यामुळे मतदारसंघात जल्लोषाचं वातावरण आहे. भुदरगड तालुक्यातील खानापूरचे सुपुत्र असणाऱ्या चंद्रकांतदादा पाटील यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. आबिटकर आणि चंद्रकांतदादा यांच्या रूपानं भुदरगड तालुक्याच्या सुपुत्रांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष आणि आतषबाजी केली. गारगोटीतील क्रांतिसिंह नाना पाटील चौक तसंच कूर, मडिलगे, कडगाव, पिंपळगाव या ठिकाणी शपथविधीचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन आबिटकर, भाजपचे अलकेश कांदळकर, नामदेव चौगुले, विलासराव बेलेकर, राहुल चौगुले यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.